श्रावण महिना संपला, गणपती बाप्पासुद्धा येऊन गेले, पितृपक्ष सुरू झाला आणि नवरात्री संपल्याशिवाय काही आमच्या घरामध्ये नॉनव्हेज बनणार नाही असं मी सगळ्यांना सांगूनच टाकलं. कारण पितृपक्षात मी नॉनव्हेज खात नाही आणि नवरात्रीत तर अजिबातच नाही, कारण आमच्याकडे घट बसतात. त्यामुळे सध्या वांगी, कोबी, फ्लावर याशिवाय काही ऑप्शन नाही. मी बाजारात बघत होती काही मस्त एखादी भाजी मिळते का, पण शेवटी मला वांगेच आवडले. बरेच दिवस झाले मी वांग्याची भाजी खाल्लेली नव्हती. म्हटलं चला एक आपल्या पद्धतीने वांग्याची भाजी करूया. आपल्या पद्धतीने म्हणजे माझ्या माहेरच्या पद्धतीने. खरं तर वांग्याची भाजी 3-4 पद्धतीने मला बनवता येते, पण कांदा आणि खोबऱ्याचं वाटण न टाकता मला आज भाजी खायची इच्छा झाली होती, म्हणून मी या अशा पद्धतीने भाजी केलेली आहे. चला तर मग फटाफट रेसिपी बघूया. तर सर्वात आधी तेल व्यवस्थित तापल्यानंतर त्यामध्ये जिरा आणि मोहरी घालायची आहे. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडली की त्यामध्ये लसूण, मिरची, कढीपत्ता आणि टोमॅटो टाकून व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यात सर्व मसाले जे आपले घरगुती मसाले आहेत ते सर्व घालायचे आहेत. धनाजिरा पावडरसुद्धा घालायची आहे आणि हो, हिंग घालायला विसरायचं नाही आहे. तर तेल सुटेपर्यंत हे मसाले आपण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे. वांग बटाट्याची भाजी करताना सर्वात आधी बटाटे आपण शिजवून घेणार आहोत, कारण बटाटा शिजायला वेळ लागतो आणि वांगे पटकन शिजतात. मी इथे झाकणामध्ये पाणी घातलेलं आहे, कारण तेच पाणी गरम झाल्यानंतर आपण ते बटाटे शिजण्यासाठी वापरू शकतो आणि यामुळे भाजीला तरीही खूप छान येते. हे बटाटे 50% शिजल्यानंतर मग आपण वांग्याची काप त्याच्यामध्ये टाकणार आहोत आणि पुन्हा थोडंसं पाणी झाकणात मी ठेवलेलं आहे. आता भाजीत मीठ घालायचं आहे आणि झाकण ठेवल्यानंतर 2 ते 5 मिनिटात आपली भाजी शिजून रेडी होते. त्यानंतर 2 मिनिटांसाठी आपण फक्त झाकण न ठेवता बारीक गॅसवर भाजी ठेवणार आहोत, कारण यामुळे भाजीला खूप छान तरी येते. आणि वरून 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट मी घातलेला आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही खोबऱ्याचा कूटसुद्धा घालू शकता किंवा काहीच न घालता अशीही भाजी खूप छान लागते. तर अशा प्रकारे आपण शेवटी कोथिंबीर वरून स्प्रिंकल केलेली आहे आणि आपली बटाटा आणि वांग्याची भाजी रेडी आहे. व्हिडिओ आवडला ना मग नक्की लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बाय.